मार्गदर्शक ठरणार आहे.
खरं. आणि मला वाटतं या परराष्ट्र संबंधाचा पाया आहे जो तो पंतप्रधानांनी आपल्या पहिल्या पाच वर्षामध्येच घालायला सुरुवात केली. म्हणजे मग आपल्या शपथविधीला सार्क देशांच्या राष्ट्रप्रमुखांना निमंत्रित करण्याची त्यांची भूमिका असेल तर त्याच्यात त्याची एक चुणूक दिसली होती.
हो.
आणि यानंतर सुद्धा अनेक छोट्या मोठ्या देशांशी मोदींचे परराष्ट्र दौरे आणि त्यातून होणारी मुत्सद्देगिरी याचे कुठले सुपरिणाम आता आपल्याला जाणवत आहेत.
हो, हो. हो, नक्कीच. अ, म- नरेंद्र मोदी यांनी सुरुवातीला शपथविधी त्यांचा ज्यावेळेला झाला त्यावेळेला आजूबाजूच्या देशांना म्हणजे सार्क देश जे आहेत त्यांच्या प्रमुखांना प्रामुख्याने आमंत्रित केलेलं होतं. ज्याप्रमाणे आपण आपल्या सुखदुःखामध्ये आपल्या शेजारीच्यांना आधी सहभागी करून घेत असतो, तेच धोरण यामध्ये सुद्धा दिसून येतं की भारताची प्रगती होत असताना भारताचे शेजारी हे सुद्धा त्यामध्ये सहभागी असले पाहिजे. यातनंच आपण पहिलं मैत्रीचं पाऊल हे त्यामध्ये टाकलंय आणि नरेंद्र मोदींनी पुढच्या अनेक वर्ष आमची परराष्ट्रीय धोरण, आमचं, आमचे जे काही प्रिन्सिपल्स आहेत हे कुठल्या दिशेने जाणार आहेत हे त्यामध्ये दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे ही त्यांच्या या अकरा वर्षांची ती खरं म्हणजे पहिली एक प्रकारची चुणूकच होती.
खरंय. आणि या अकरा वर्षामध्ये